प्रभाग नंबर तीन, मी वैशाली मनोज शिंदे, प्रभाग नंबर तीनमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. विजन म्हणजे आता या प्रभागाचा विकास, जे आता गटार बघताय तुम्ही, ते कसे म्हणजे रस्ते आहेत आणि मुळात आधी पाणी प्रश्न आणि
रस्ते, सांडपाण्याचा
होते ना पाणी योजना एकशे पंच्याऐंशी पिशी.
निळी लाल रेषा जी आहे त्या निळी लाल रेषा आम्हाला ती पुसून टाकायची आहे.
वेळ ही सांगून येत नाही, पण ज्या जी पण वेळ येईल त्याला सामोरं जायची आमची तयारी आहे.
तयारी.
संभ्रमाचं वातावरण कार्यकर्त्यामध्ये करून घेण्याची गरज नाही आहे. आम्ही इंडिव्हिज्युअल लढत आहोत आणि आमच्यासोबत सगळे आहेत. सगळे आमचे नेते आमची साथ देत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे.
चिपळूण नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. मी प्रचारामध्ये उतरलोय, प्रचारामध्ये आहे. प्रचारामध्ये उबाठा गटाचे नगराध्यक्ष राजूशेठ देवळेकर जे उभे आहेत, काय सांगा राजूशेठ, कसा अनुभव येतोय?
उत्स्फूर्तपणे असा अनुभव येतोय. आपण आता पाहिलेत प्रचार फेरी आता ही प्रभाग क्रमांक तीन मध्ये चालू आहे. पेटमाप आलं लक्षात. आपल्या या भागाचे उमेदवार दोन्ही मशालीचे निकेतन हरवंदे आणि वैशाली शिंदे आणि मी स्वतः नगराध्यक्ष राजू देवळेकर.
जो काय पेज जो काय प्रसंग होता, पेज प्रसंग होता, जे काय गोष्टी होत्या, आज विनायक राऊतनी सगळं चित्र क्लिअर केलेलं आहे, तरी पण काय सांगाल?
मला वाटतं सन्माननीय पक्षाचे सचिव आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांनी मला वाटतं पूर्ण प्रेस देऊन ज्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत त्या सर्व क्लिअर केलेली आहेत. आणि जवळजवळ त्यावेळेला उपस्थित आम्ही काय केलं की जेवढे मशालीचे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत हे सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण निमंत्रण केलं होतं. मला वाटतं मोजकेच काहीतरी तीन चार आलेले नाहीत, परंतु पूर्ण टीम आमची जी उमेदवारांची आहे ती सर्वच्या सर्व काय मला वाटतं चौदा पंधराच्या आसपास सकाळची उपस्थिती होती उमेदवारांची.
विचार
आणि त्या ह्याच्यामध्ये जे काय आढावा बैठक झाली आणि त्याच्यानंतर मला वाटतं सन्माननीय राऊत साहेबांनी जवळजवळ सगळे विषय क्लिअर केले की जे चिपळूण शहरामध्ये या निवडणुकीच्या संदर्भातले जे राजकीय संभ्रम निर्माण झाले होते ते पूर्णपणे क्लीन केले, स्पष्ट केले.
ते पूर्णपणे क्लीन केलं. आपल्याबरोबर उमेदवार आहेत वैशालीताई शिंदे आहेत. काय सांगाल एकंदरीत, कोणता प्रभाग आहे आणि व्हिजन काय नेमकं?
प्रभाग नंबर तीन, मी वैशाली मनोज शिंदे, प्रभाग नंबर तीनमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे.
काय इकडे व्हिजन काय नेमकं?
विजन म्हणजे आता या प्रभागाचा विकास, जे आता गटार बघताय तुम्ही, ते कसे म्हणजे रस्ते आहेत आणि मुळात आधी पाणी प्रश्न आणि
रस्ते, सांडपाण्याचा
होते ना पाणी योजना एकशे पंच्याऐंशी पिशी,
निळी लाल रेषा जी आहे त्या निळी लाल रेषा आम्हाला ती पुसून टाकायची आहे आणि जो नदीचा गाळ आम्हाला उपसायचा आहे तो तो पण काढलेला आहे.
तो तो पण काढला जातो, नदीचा गाळ पण काढला जातो.
आज साहेबांनी सगळं स्पष्टच केलेलं आहे.
आपल्याबरोबर अजून अनिकेत हरवंदे आपल्याबरोबर आहेत, तेही प्रभागातून लढतात. काय सांगाल एकंदरीत, अं, काय विजन नेमकं आहे?
नमस्कार, नमस्कार.
बरं, रस्ते, पाणी, गटार हे सगळं होतं, त्याही पलीकडे जाऊन काय विजन?
विजन म्हणजे आता हो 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 छोट्या छोट्या पाकाड्या आहेत, पण सांगतील ती कामं करायची आहेत आम्हाला. मुळात म्हणजे असं सांगू शकत नाही, कुठलंही काम कधी येऊ शकतं, कुठलीही जबाबदारी आम्ही घेऊ असं आम्ही एक प्रॉमिस तिथं केलेलं आहे लोकांना. वेळही सांगून येत नाही, पण ज्या जी पण वेळ येईल त्याला सामोरं जायची आमची तयारी आहे.
जायची तयारी आहे.
संभ्रमाचं वातावरण दिसून येते कार्यकर्त्यांमध्ये, काय सांगशील एकंदरीत?
हां, संभ्रमाचं वातावरण कार्यकर्त्यामध्ये करून घेण्याची गरज नाही आहे. आम्ही इंडिव्हिज्युअल लढत आहोत आणि आमच्यासोबत सगळे आहेत. सगळे आमचे नेते आमची साथ देत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे.
आपल्याबरोबर माजी सभापती धनेशताई शिंदे आहेत, स्वतः प्रचारामध्ये होते. काय ताई, काय सांगशील?
जय महाराष्ट्र. मी धनश्री शिंदे. प्रचारात उतरल्यापासून मला असं वाटतं आज पहिल्यांदाच आम्ही प्रचारात आलो आहे. बाकी ही जी जनता आहे ती असतेच प्रचारामध्ये. प्रभाग क्रमांक तीनपासून एकपासून ते चौदापर्यंत तयारीला जोरात लागलेत. पण आमचं एकच विजन आहे की ह्या नगरपालिकेवरती पुन्हा एकदा आम्हाला भगवा झेंडा बघायचा आहे. कारण की जे काही नऊ वर्षामध्ये जे हाल झालेत लोकांचे ते आता आम्ही ह्याच्या पुढे नाही बघू शकत. त्याच्यामुळे तळागाळातल्या लोकांना, नगराध्यक्ष असतील, आमच्या नगरपालिकेच्या होणाऱ्या न नगरसेविका, आणि नक्कीच आम्ही महिलांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देतोय, कारण महिलांना कायम मागे ठेवलं जातं. ह्या अनुषंगाने आज उद्धव बाळासाहेब ठाकरे कडा गटाकडून महिलांना उमेदवारी जास्तीत जास्त देण्यात आलेली आहे आणि आम्ही त्यांना नक्कीच निवडणं, म्हणजे सगळेच आहेत म्हणा, पण जास्तीत जास्त महिला आघाडीची मी उपजिल्हा संघटक असल्यामुळे मी ते जास्त जोराने तयारी करणार आहे आणि मी मैदानात उतरून मी काम करणार आहे.
स्वतः मैदानामध्ये उतरले आहेत सगळ्यांना निवडण्यासाठी. आता नेमका गुलाल कोण उधळणार हे आपण तीन तारखेला पाहणार आहोत. कॅमेरामॅन साहिल शेख, निसार शेख, NavaRashtra, चिपळूण.